लाईव्ह गेले, लाईव्ह लाईव्ह गेले. अगं म्हणजे मी माझा असा कॅमेरा चालू केलाय.
हा? काय रिपोर्ट काय जवळ?
अगं ए, ह्याच्यात रेडिओ चालू आहे वाटतं त्या फोनचा.
माझा रेडिओ नाही बा माझा चालू.
हो.
काळा ब्लाऊज नाही आणला.
मी रेडिओ बिडिओ काय नाही लावत.
नाही, काळा ब्लाऊज नाही आणला.
अगं हो, दे इथं.
काळा ब्लाऊज नाही दिला.
का ब्लाऊज काय माहिती नाही मला. काय बोलली तुझ्या?
तू बॅगेला कान लाव, बॅगेला कान लाव.
अरे ह्यांचा रेडिओ.
मग तेच सांगते.
आता मला काय माहिती नाही ना.
अगं मी तेच सांगते, मला आवाज येतोय कुठून तरी. मी म्हटलं मला कुठून
आप्पाला फोन करू पहिला मला. भिवंडीला जागा भेटली आम्हाला बसायला. भिवंडीला गाडी खाली झाली पूर्ण.
मी म्हटलं मला आवाज कुठून येतोय. प्रथम.
का ब्लाऊज तू आणला होतास ना?
हॅलो राजकुमार सर.
आहेत ना पोरं आता ट्युशनला गेली.
ही ती गोळी आणली का?
तुझ्या ह्याच्यात ठेवले बघ, त्या कप्प्यात ठेवले.
आता रिपोर्ट पाहिजे.
तिला चपाती द्यायला पण जायचं राहिला.
बोला राजकुमार सर.
गेला ना बाई? म्हणून म्हटलं काय अगं बॅगा घेऊन पूर्ण जायचं तुम्हाला. तिला बोलून घरी येते.
ते काय टाइम आहे अजून ना, एक वाजेपर्यंत जायला.
मी रायगडमधली आहे, रायगड.
हा खाली होता इथून. काय?
लावले तिथं लावा.
चावी तिथे लावू.
काढा.
मी माणगाव रायगड.
अय, प्रथम.
तुम्ही कुठल्या गावचे आहात? तुम्ही मला कुठून बघता?
चावी कुठे आहे पप्पांची, याची घराची आणि खालच्या टायरची चावी.
तुम्ही मला कुठून बघता आहात?
काय कोणाला दरवाजा उघडायची चावी दिलेली?
कोणाला नाही, काल कडी लावून गेलेलो.
मला नाही माहिती.
हे बघ प्रथम, ही अशी त्याच्यावरती दाब.
एक पण चावी नाही आहे ती, आईची पण चावी नाही आहे.
इथे.
तिथं आहे बहुतेक चावी त्यात बघ.
ही पूर्ण जाळं अशी गोल.
नाही, ती रिक्षाची चावी.
मग ते शर्ट पॅन्ट लावला तिथं माझी.
सोलापूरमधले, ओके.
शर्ट पॅन्ट लावलं.
कशा आहात तुम्ही?
नाही, घराची पण नाही, आईची पण नाही.
Hello Rahul sir. तुम्ही पण सोलापूरचेच आहात का?
बाई.
कोणाला बोलते? काय करते?
बाई बोलते मोठा फोन घ्यायचा लाना.
अजून तरी काही मनी नाहीये, ओनली
कुठल्या माईला दिलं?
तो नवीन तो आणून दिला तो मलाच घेत होता तो.
टाइमपास आहे. फक्त एक गप्पा मारायच्या म्हणून मी लाईव्ह
मला नको होता, मला मायला दे.
हो, तो नीलमला आणि मला दोघींना आणला होता तो.
येते.
मग ते मला पण घेत होता.
त्याचा.
पाणी पण 7 वाजेपर्यंत होता, 7, 7:30.
प्रथमे ठेव.
आवाज ते ग्रुपवरती टाकलं होतं ना.
Hello Sunil sir.
पण ते आम्हाला लवकर होत नाही ना, उशिरा होता.
हा.
आज लवकर झालं सगळं.
लवकर.
हा, म्हणून.
झाले काल 10 दिवस झाले त्याला.
आणि पोरं शाळेत जातात ना, अजून शाळेत गेला असेल ना.
चांगला होता तो. इथं
हॅलो मिस्टर सुनील, कसे आहात तुम्ही?
मग आणलं पण 9:30ला.
परीक्षा काय असेल त्याचा,
डायलिसिसला जायचा ना तो.
लवकर आलं.
म्हणून मुलांच्याकडे थांबायला लागतो ना.
आला आलो,
हा.
हॅलो संजय सर.
आलो खाली करून.
सगळ्यांना धुवायला गेली वाटतं 4-5 मोठे ना.
तिला काय सुटकेस आहे बातमी आज.
ते काय
तिने बघितलं.
3 दिवस.
तिला बोललो पाणी असतं ना उशिरापर्यंत, दोन दोन धुवून काढ सकाळची.
रोशन चालेल.
इकडे एकीकडे जेवण करतेस ना, मशीनला लाव आणि मग नंतर कपडे लाव म्हटलं. बघ एवढा वेळ पाणी असतं बोललो.
हो, मी मस्त मजेत.
मग ते हे काढले धुवून आणि मग कपडे लावले, मग पाणी गेला.
आता कोणी
ओके सुनील सर.
मशीन भरून ठेवली आणि मग पाणी गेला आणि मग बाकीचे हे कपडे लावले.
मग
बाकी सगळं केलं ना तिने, पाणी बिणी सगळं भरलं, चपाती भाजी कांदा पोहे केले, सगळं केलं.
केलं ते.
त्याला आठवड्यातून
कोणी, विद्यानी का?
हा.
विद्यानी.
हो.
चिकार बाहेर समुद्र गेलं पण हा.
असं
हा.
चांगलं समुद्र.
तुम्ही करते सगळं ना, ते मशीन आम्ही लावतो नंतर.
हवी तुला?
काय हवंय?
उशिरा आंघोळ्या होतात ना आमच्या.
तुला टेकायला हवंय काय बॅग भरून?
नाही, नको.
आमच्या उशिरा होतात ना, मग आम्ही लावतो.
त्याच्या बाजू.
आपण काय म्हणतो, पाठीमागं असतो ना आपण, मग कशाला घाई घाई, मग आम्ही ती करते नंतर.
हा.
जेवणा बिनाचं ते सकाळची चपाती भाजी केली ना, हा ना, चपाती भाजी केली बाकी बाकी मी करते.
हा. आता काय काय म्हणणार, अर्धा पाऊण तास बसून होतो मी.
मग हो, काय आरामशीर सुट्टी आहे तुझी.
पेपर झाला. आला होता. 9:15ला गेली.
राजकुमार सर, काय बोललेत तुम्ही?
9:15ला गेली, 9:15ला.
9:30ला जाते.
म्हणजे?
केलं असं म्हणजे कोणाला हे नाही माझ्या
आणि काय एसीची गाडी असते ना तुझी,
हा.
वडिलांपेक्षा
एसी म्हणून जाते ती.
हो काय?
हा.
तुम्ही माझे कॉमेडी
ठाण्याला ना?
ठाण्याला.
व्हिडिओ सगळेजण बघता का? माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा.
दे इकडे, इकडे दे.
Thank you Sanjay sir.
हो, त्यात फोन बिन असतो, ती लागतेच मला बरोबर.
तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. हॅलो बालकृष्ण सर, कसे आहात? Thank you so much.
आली होती वंदना, आली होती, तांबे आला होता. नाही नाही, तांबे असं बोलला होता येईन म्हणून.
किती पैसे कमवलेस मग?
गेल्या टायमाला तिकडे तेव्हा तिकडे आला होता.
काय नाही.
Hello Anagha ma'am, कशा आहात?
लांब आहे दवाखाना?
हा?
दवाखाना नाव काय?
सांबार.
रिक्षाने जाणार आहे.
बघ तुम्हाला वेळ भेटला तर या.
कोणाला डिस्टर्ब कोण करतंय?
खूप इझी वेस्टला, हा स्टेशनला उतरलं वेस्टला की आरोमा बार पण भेटला, आरोमा बाजूची बिल्डिंग, आरोमा बारच्या बाजूची बिल्डिंग.
आतमध्ये कोण आहे?
थोडस टाक. नको.
ती अजून सुकायची आहे.
वॉकिंग डिस्टन्स नाही आहे पण 20-25 रुपये घेतात रिक्षाला.
मग होईल का ते बरोबर?
पण मी असं सांगते, एकदम इझी ॲड्रेस आहे, असं पण नाही की एकदम तुम्हाला आरोमा बार आहे, आरोमा बारच्या बाजूची बिल्डिंग.
किती वेळ सुकवायचं तुला? हा? किती वेळ आहे?
हा, आरोमा बार फेमस आहे, ती बिल्डिंग मोठी आहे. आलात यायचं तर सांग मला, तसं मग मी सांगेन तुला.
एक फॅन बंद करायचं.
बघ तांबेला, मी तांबेला फोन केलेला, तांबे बोलतो प्रत्येकाचं कामच असतं.
कोणी डिस्टर्ब नाही करत आहे? बोला.
वंदनाचं पण कसं आहे, वंदनाचं पण आता त्याची पण सासू गेली तांब्याची, वंदनाची पण सासू गेली, त्यामुळे ते पण नाही वाटत बोलू शकत ना. हा, ते बोलत होतं मला, वंदनाची पण सासू झाली,
12 पाहिजे.
म्हटलं मला काय तुम्ही काही खबर नाही आहे. म्हटलं मी पण किती दाखवणार ना मला.
मागं.
माझ्या ह्याचा कोणाचा तुझाच बड्डे आहे काय?
भरपूर नाही,
हा, संतोष.
थांबते पण गाडी. लोक चढेपर्यंत थांबते गाडी.
5 मिनिटं थांबते गाडी.
हा, थांबते गाडी.
खाली.
काल आमच्या भावाला आहे.
तेवढी पण उलटेच्या खाली जाते.
गरम तांबे आले का? अरे बापरे, आवडीच्या
प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. Thank you Rajkumar sir, thank you so much.
तिकडे हाताने बसतो.
कुत्रे एवढे आले ना, कावळ्यानं खाऊन घेतले तर कुत्र्याने आमच्या एवढे कावळे येऊन बसले बाई. मला पहिला त्याला आवाज देत भजी भजी हा बटाटा भजी किती कावळे घाबरवतो आम्ही ना. बापरे, केवढे आले नाही नाना कावळे, भरपूर कावळे.
भरपूर आले कावळे. नंतर मग ते कुत्रे आले म्हणून गेले.
आता आमचे नाना पंजे बिंजे सगळे आले असतील. हा मग काय सगळ्यांना आले. हा, आप्पा माझे वडील, नाना, त्यांचे वडील, त्यांचे वडील, सगळे कुत्र्यांना बोलवत होते ना.
बुद्धी चांगली, बुद्धी चांगली. ते कुत्र्याला बोलवतच नाही.
सगळे आले आणि बाई अगदी खुशीने हे केलं. माझ्या वडिलांच्या टायमाला तरी माझ्या वडिलांनी नव्हता केलं.
माझं काय सांगू तुम्हाला, मला कळत नाहीये काय सांगायचं तुम्हाला.
खूप मला तर खूप समाधान झालं.
मला आवडतं.
कुठं कंटाळा खूप मस्त
तुमच्याकडनं असं एवढं.
माझं नाव का? नाव हवंय का तुम्हाला?
एवढी मस्त केलं त्यांनी. साड्या अगोदर
राजकुमार, माझं नाव तुम्हाला हवंय का? माझं नाव Nandini Jadhav.
तुम्ही काय बोलताय मला कळत नाहीये. माझं नाव Nandini Jadhav.
माझ्या वडिलांच्या टायमाला 15 मिनिटात
Hello Prashant sir, please माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी असे छान कॉमेडी व्हिडिओ बनवत राहीन. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. जर व्हिडिओ आवडले तर कमेंट्स करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? Hello Rajkumar sir, thank you Prashant sir. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा.
होय, पण फेकायला कुठे हवे? हॉटेलपर्यंत येतो पण.
आज माझे 7K subscribe complete होणार आहेत. त्यासाठी मी तुमचे खूप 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 आभारी आहे की तुम्ही मला इतकं सपोर्ट करताय, माझ्या चॅनलला बघता, माझे व्हिडिओ बघता, त्यासाठी खूप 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 धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. Thank you so much. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझे व्हिडिओ जे आहेत ते लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you Rajkumar sir. Thank you, thank you so much Prashant sir. मी तुमच्याकडून माझ्या चॅनलला सपोर्टची आशा करते की तुम्ही माझे व्हिडिओ बघाल, लाईक, शेअर, कमेंट्स नक्की कराल.
कशासाठी आभारी आहात राजकुमार सर?
मी काय टाकलं नाही, मी टाकेन आता बोलू नको. मध्ये टाकेन लाईव्ह.
तुम्ही कशासाठी आभारी आहात?
हा, मग भेटूया ना आपण परत.
मी माणगाव रायगड, रायगडमधली आहे मी.
हा, 2 महिने
माणगाव रायगड.
ठीक आहे, तुला माहिती आहे ना, आम्हाला
प्रशांत सर, तुम्ही कुठल्या गावचे आहात?
मला
चांगलं बोलता आहात असं आहे का Rajkumar sir? Okay. Hello Mahendra sir, माझं गाव माणगाव रायगड. मी माणगाव रायगडमधली आहे. <coughs> माणगाव रायगड. तुम्ही कोणत्या गावचे आहात? Hello Prince sir. Rajkumar sir, तुम्ही काय बोलताय मला कळत नाही आहे. तुम्ही काय बोलताय मला कळत नाही आहे. Hello Prince sir.
मी मस्त मजेत. तुम्ही कसे आहात? तुमचा इतका छान सपोर्ट आहे माझ्या चॅनलला, त्यामुळे मी खूप मस्त मजेत आहे. खूप छान छान व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी, कॉमेडी व्हिडिओ बनवते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा. मी माणगाव रायगड, मी माणगाव रायगडची आहे. नाही, मी जॉब नाही करत, मी हाऊसवाईफ आहे. महाडचा? ओके. महाडला कुठे असता तुम्ही प्रिन्स सर? मी मस्त मजेत महेंद्र सर. हो, नक्की प्रिन्स सर, तुम्ही मला DM करा माझ्या ह्याच्यावरती, म्हणजे जे इंस्टाग्रामचं जे अकाउंट आहे तिथे मला डायरेक्ट तुम्ही DM करा. इंस्टाग्राम अकाउंटला तुम्ही DM करा, मी तुमच्याशी बोलते. Jadhav Nandini 2425 हा माझा इंस्टाग्राम अकाउंट आहे. ओके. प्रिन्स सर, तुमचं अकाउंट आहे का यूट्यूबला? तुम्ही व्हिडिओ बनवता का? ओके. हो, नक्की नक्की, मी नक्की सपोर्ट करेन. <coughs> तुमच्या चॅनलला मी नक्की सपोर्ट करेन. महाडला कुठे राहता तुम्ही?
महाडला कुठे राहता तुम्ही?
म्हणून डॉक्टरांना भेटतो ना तेव्हा असं वाटतं की हा भेटलो तर आपण
ओके, नक्की.
आपण
व्हिडिओ टाका आणि त्या व्हिडिओची लिंक माझ्या कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या ह्याला कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन मला डायरेक्ट DM करू शकता राजकुमार सर. माझं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे जाधव नंदिनी 2425 असा माझा अकाउंट आहे. त्या अकाउंटवरती तुम्ही मला DM करू शकता.
हा. हम्म.
DM करू शकता.
अच्छा.
जाधव नंदिनी 2425 असा माझा अकाउंट आहे.
हो बघ, वेळ भेटेल तसं करा बाबा, मी जबरदस्ती आपण कोणाला नाही. जसा टाइम भेटेल तसा मी आपण कोणाला जबरदस्तीने बोल मी आ भेटा, ज्याला वेळ भेटेल त्यांनी यावं.
चला फ्रेंड्स, बाय. तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. परत असंच भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, थोड्या गप्पा मारूया. Thank you so much. Bye.